शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. तर बांधवांनो, माहिती शेवटपर्यंत बघा जा. शेती जगतामध्ये छोटे मोठे बदल, छोटे मोठे कामं केलेले मी आपल्यासमोर घेऊनच येत असतो, जेणे की तुम्हाला पण फायदा होईल त्याचा आणि मला पण फायदा होईल, नवनवीन काही ना काही शिकण्यासाठी भेटेल. तर बांधवांनो, इथं आपण काय केलेलं आहे, गहू टोकन केलेलं आहे. पण गहू टोकन जे केलेलं आहे का ते एक दोन समजा 3-4 वर्षापासून ही इकडं आपल्याकडे नवीन पद्धत आलेली. तर तीच पद्धत मी आज तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही पाहू शकता तर काय केलेलं आहे, 1 फुटाची पास म्हणजे आपलं कोळपं जे असतं का त्या कोळपानं हे वळलेलं आहे, दांडं वळलेले तर आणि त्या दांडाला टिचीच्या आकाराने समजा हे बघा, हे तुम्ही इथं पाहू शकता. तर हे बघा, हे बघा, हे टिचीच्या आकारानं गहू टोकन केलेलं आहे. मग गहू टोकन करताना काय केलेलं आहे, हे 3 बोटं, आता कोणी 3 बोटात धरतंय, कोणी 2 बोटात धरतंय, हे असे गहू इथं टोकन केलेले आहेत. आता गहू अतिशय छान आलेला आहे बघा, एकच नंबर आहे. आता कुठं मोठं समजा त्याच्यात गवत झालं आहे तर गवताचा बी बंदोबस्त आपण करू. पण ह्याच्या मागचा समजा फायदा काय आहे, सरी काढून देण्याचा फायदा काय, तर तेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. काय होतं आहे, सरी काढली का एक तर आपलं पाण्याची बचत होणार आहे. म्हणजे पाण्याची बचत म्हणजे इथून आता ते तिकडं पाणी जातं आहे. हे बघा, हे ह्याचे दार आहेत. तर दाराला बी सिस्टीम कशी केलेली बघा. आता एकाचं एक डोकं असतं आहे आपल्या शेतकऱ्याचं, इंजिनियरला कमी म्हणलं तरी, इंजिनियरच्या वर म्हणलं तरी हरकत नाही. आता तुम्हाला सांगतो मी, हे मेन दांड आहे, हे जे दांड आहे का हे तिकून पाण्याचा दांडा येणारा मेन दांड आहे. मग इथं काय केलेलं आहे त्या बघा, ते तुम्ही पाहू शकतात, 1 2 आणि 3, 3 दांडाची इथं एक फटली टाईप केलेली आहे. मग काय करायचं, इथून एका जागेवरून पाणी घेतलं की ते घ्यायचा, हेव घ्यायचा आणि हेव घ्यायचा, तिन्ही बी. अगर समजा इथं थोडं तुंबिलं पाणी की तिन्ही वळी लावता येतात. आता तिकडे उतार आहे, मग इकून पाणी फोडलं की कोळप्याचं दांड आहे. एक तर आता मोठा दांडा असला की एका दांडावर पाणी घेण्याच्या ऐवजी 2 दांडावर 3 दांडावर घेता येते. आणि ही बारकी सरी असल्यामुळं की पाणी सनाट निघून जाते. म्हणजे काय होईल आहे, पाण्याची बचत होईल. दुसरी गोष्ट, आता बियाणं आपण टोकन केलेलं आहे. मग टोकन केल्याच्या नंतर बियाणं कमी लागणार 100%, त्याच्यात काय अडचण नाही, काय नाही. मग टोकन केलेला गहू ह्या गव्हापेक्षा जास्तच येतं आहे, म्हणजे चांगला येतं आहे आणि चांगला येऊनची येऊन त्याला उतार बी येतं आहे. मग ह्याच्यामध्ये बियाणाचा फायदा, सगळ्यात मोठा पाण्याचा फायदा, आणि तिसरी गोष्ट आपल्याकडे लाईट चालत नाही. मग त्या लाईटीमध्ये ताणून राहण्यापेक्षा हे तो पट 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 उरकत आहे, मग भरणं बी होतं आहे. तर तीच माहिती बांधवांनो तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचा वाटली होती. हा बघा गहू बी चांगला आहे. आता इकडे दार आहेत ह्या बघा, हे तिकून पाणी येतं, तिकडे हुसास आहे आपला. ह्या बघा हे दारे मोडलेले आहेत, पुटू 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 एक एक दारं बुजायचं आणि भरणं करून घ्यायचं.
तर बांधवांनो, <clears throat> कसं काय तुम्हाला गहू वाटला? आता ह्याच्यात बघणार आहेत बघा आपण, भेटल्या बाया तर जर आपण ह्याचं खुरपण करणार आहे, नाही तर ह्याच्यामध्ये आपण तणनाशक घेणार आहे. तणनाशक आलेलं आहे. तणनाशक कायला महाग नसते बघा, 100-125 रुपयाला 7-8 पंप होते. तर एकदा मारलं की हे तणनाशक आहे का पिवळं होतं आहे, ह्याच्या मुंडके असे खाली दबत येतं आणि हानबिगर वर येत नाही, मग सगळा गहू भराभरा वर येत आहे. आताच तुम्ही पाहू शकता सगळं रान झाकल्यासारखं झालेलं आहे. आणखी 4-8 दिवसात हे तणनाशक घेतलं का चटे हे होऊन जाते, मग त्या तणाचा काटा निघतोय आणि गव्हाचं पीक आपलं वर येतं आहे. बांधवांनो, तुम्ही खाली कमेंट करी जा, तुम्हाला काय बघायला आवडन काय नाही. अगर समजा सांगितलेली माहिती कशी काय, मग मला बी त्याचा मेळ लागत चला. बांधवांनो, व्हिडिओ जर आवडला तर शेअर करा. लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. ह्या बघा इथं आपला हे हुसास आहे, इथून तिकडं पाणी जाते. बांधवांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.